बाई, गंगानं नाही का बिचारे राणीचं साऱ्या गावात पेरून दिलं हो. हा हो निर्मलाबाई, साऱ्या गावात पेरून दिलं बाई तिचं वालं. हा, सारा तमाशा झाला तिच्या घरी, तमाशा झाला तिच्या घरी. असं करू करू बंद्या गावात झालं बाई राणीचं. हा, बंद्या गावात झालं अंताच्या पोरीचं.
अहो, ते बाईच बदमाश आहे, काय करतं, ते बाईच लय बदमाश आहे. हा, माहित नाही तिला कसं माहित पडलं न काय माहित पडलं. हा, आणि कोणालाच तर माहित नाही हो. हा, आता मीच होती बाई त्याच्या घरी. आता ते अंता नाही म्हणन का, का मलेच सांगितलं म्हणून सर्वाजवळ तुलेच माहित होतं म्हणून?
अहो, कसे म्हणन होते तुले? आ अंता, अहो हेच तर बोंबलून राहिली गंगा. मी तिच्या घराच्या समोर उभी होती बाई आणि मला ऐकू आलं होतं बाई, दरवाजातून ऐकू येत होतं न असं न तसं. मग तेच बोंबलत होती न कायले तुयावर येणं?
हो बाई, शकुनी बाई बी आली होती. शकुनी बाई आली होती आणि मला विचारत होती, असं असं आहे का म्हणे, मायावाला गंगावर विश्वास नाही आहे. मी म्हटलं हो बाई, हाय बाई म्हटलं असंच. आता पाय म्हटलं तुला काय करायचं आहे तर. तर ते म्हणे नाही बाप्पा म्हणे, मग मी नाही करत म्हणे, तिचा बाप दे नाही म्हणे तरी नाही करत म्हणे. आपला श्यामही म्हणे म्हणते का आता श्यामही तयार नाही आहे म्हणते लग्न करायला तिच्यासोबत, राणीसोबत.
कधी आली होती शकुनी बाई हो?
हो, ते आज सकाळीच आली होती. कालच येणार होती माहीत पडल्याबरोबर, पण काल काही आली नाही. ते कौसुबाईनं त्या दोघी जणी येणार होत्या म्हणे, पण ते आपली ज्योती माईवाली पोरगी ते दवाखान्यातून आली ना आली न तिले उलट्या उलट्याच चालू झाल्या म्हणे. तर कौसुबाई गेली असन घरी. मग शकुनीबाई म्हणे म्हणे जाऊ दे, मी बी काही आता जात नाही. तर ते काल आलेच नाही, आज सकाळी आली होती. शकुनीबाई आली होती, कौसुबाई नाही आली, शकुनीबाई आली होती. आणि ते मला विचारे विचारे, तर मग मी म्हटलं हो बाई हाय असं. तर ते मला सांगे म्हणे श्यामले दिसली होती म्हणे राणी बोलताना फोनवर रात्री. तर श्याम घरी आला म्हणे, दणफन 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 करू राहिला होता म्हणे, म्हणत होता म्हणे का आता काही तिच्या मागं लागायचं नाही, तिचा बापही देन तरी मला काही घेणं देण नाही, असा म्हणत होता म्हणे बापा श्याम.
बरोबर आहे ना बाई, मी माय बी तसंच म्हणणं आहे, आता करावंच नाही बाई श्यामनं तिले. हा, तिचा बापही then तरी नाही करा.
कसं देन हो तिचा बाप आता? साऱ्या गावातच माहीत पडलं तर तिचा बाप देन नाही, त्याच पोरासोबत करून देन, मला तरी असं वाटते राणीच्या मतानं.
राणीच्या मतानं? आमाय निर्मलाबाई, राणीच्या मतानं नाही देत अनिल भाऊ, राणीच्या मतानं देत नाही करून. ते तर म्हणे माई पोटी मेली तरी चालन म्हणे, पण देत नाही म्हणे. मग मग अंताचं ना अनिलचंच भांडण झालं. अंता म्हणे देऊन द्या, जाऊ द्या, होऊ द्या तिच्या मतानं. हा, अंता माझ्या घरी रडत रडत आली, ते तिचा बाप म्हणे देतच नाही म्हणे, नाहीच देत म्हणे मी म्हणे, माया पोरीले देतच नाही म्हणे. तो देत नाही बाई, मला नाही वाटत तो देन म्हणून, होच देत नाही तो.
असं नाही करावं बाई, अनिलचं चुकते आता इथं. आ होऊ दे ना म्हणा तिच्यावाल्या मतानं आता काय ते बी पाच पसंत ते तिचं, मग चांगलं निघो का बांगलं निघो, 10 वेळा म्हणणार तर नाही.
बापा, रोशनीचं झालं होतं तेव्हा अंता नाही म्हणे. हा, बाया पहिलेच म्हणते, पण बा अंता नाही म्हणे काही. अनिलच कमी बोलला होता. हा, रोशनीच्या बापाले, तुनं पोरीला चांगले संस्कार दिले नाही आणि तुनं चांगलं समजावून सांगितलं नाही आणि असं न तसं मायबापावर असते आणि तुनं असं केलं आणि तुनं तसं केलं आणि असं कसं तुया पोरीनंच तुया मतानं ऐकलं नाही आणि गावातलाच पाहिला, कमी काही बोलला ना, बोलला नाही बाई अनिल. हा, आमच्या घरी येऊन बसला होता तर आणि काय काय बोलणं त्याचं. पण मी बोलतच होती, पण मले का नाही रोशनीचा बाप चुपचाप राय म्हणे, जाऊ दे, बोलू नको, आपली पडती बाजू आहे म्हणे, आपल्याला ऐकाच लागन म्हणे, आता आपल्या पोरीनं असं केलं तर. हा, तर मी घरात जाऊन लढून राहिली होती ना, अनिल असा म्हणे, तुम्हाला संस्कार देता नाही आले म्हणे चांगले पोरीले. पोरगी पाय म्हणे, लग्न झालंय तरी पण म्हणे मा बापाच्या पलीकडे जात नाही म्हणे. हा, आता घे म्हणा. हा, सगळ्यावरच येत असते दिवस. कोणते मायबाप सांगत असते का आपल्या लेकरायले? लेकरं काय करते बाहेर मायबापाला थोडी माहीत राहते.
जाऊ दे आता, काय करायचं आहे, गेल्या गोष्टी. पण तसं बी अनिल नाही का आपल्या पोरीवर जरा जास्तच हे होता, हा, गुमान म्हणते ना ते, गुमान जास्तच होता. काहून एक शब्द पाहिला नाही का? राणीनं सूरज उठून पाहिले होते तेव्हा एकच शब्द म्हटला तर काय काय लागलं त्याला, किती दिवसपर्यंत बोलला नाही. हा, हळदीले अन आपल्या अंताले येऊ दिलं नाही आणि राणीले येऊ दिलं नव्हतं. हा, गहू निवडासाठी होय का काय तर? हो, गहू निवडासाठीच होय वाटते. जेव्हा त्याच्या घरी गेलो दोघे जण नवरा बायको, तेव्हा कुठं त्यानं परमिशन दिली. असंही असते का एकदम निवड?
आता देऊन द्यायचं म्हणा राणीले, काय आहे तिच्या मतानं चांगला तर आहे म्हणते, कॉलेजमध्ये लेक्चरर आहे म्हणते, चांगलं पोरगं. हा, आणि तुम्ही पाहिलं का दिसाले गिसाले चांगलाच तर आहे म्हणते बाप्पा, मी ना असं ऐकलं, पाहिलं का तुनं?
हो, लय चांगला आहे पोरग, दिसाले चांगला आहे, दोघाचा जोडा गिडा मस्त शोभते. हा, पण गव्हर्नमेंट जॉब नाही आहे त्याच्यावाला, प्रायव्हेट आहे. प्रायव्हेट आहे पण मग काय झालं, लेक्चरर आहे ना. प्रायव्हेट आहे म्हटलं तरी पेमेंट गिमेंट चांगला असेल ना त्याले.
देऊन टाका बाई, आहे ना, देऊन टाका, माय तरी म्हणणं आहे, देऊन द्यायला पाहिजे. अरे बापा, मस्त बसल्या वाटते इनी इनी दोघे जणी.
या ना कौसुबाई, या बसाले.
हा ना कौसुबाई, भल्लेच खुश दिसून राहिले बापा, हसतच येऊन राहिले, काय झालं? आता गोष्टच तशी आहे, पेढे वाटण्याला.
म्हणजे काय झालं की?
बाई त्यांना बसू दे बाई थोडीशी मला. ये ना बापा, बस बस. काय झालं सांगा तसंही, एवढ्या हसून राहिल्या.
अहो, निर्मलाबाई आजी होणार आहे ना मग, आजी होणार आहे निर्मलाबाई.
अमाय बाई, हो का हो? माय बाई, ज्योती ते दिवस गेले का हो? हो कौसुबाई?
हो ना, म्हणून तर काल आली नाही. आम्ही शकुनीबाईने मी येणार होतो, पण मग तिले वेळेवरच दवाखान्यातून आले ते आणि तिची तब्येत थोडीशी जास्तच वाटली, स्वयंपाक पाणी करा लागला मग घरी. मी म्हटलं शकुनीबाईले राहू द्या, मी काही येत नाही, उद्या गिद्या येईन म्हटलं. तर मी चालली गेली घरी. तर मग
तसंच मा त्या दोघांना मग खुश खबरीत दिली मला, असं असं आहे म्हणे, चेक गिक करून आले ना ते दवाखान्यातून.
<laughs> बरं झालं बाई हो. हा, बरं झालं हो. हा, माय पोरीला राहिलं तर बरं झालं बाई. हा, 4-5 वर्ष झाले हो त्याच्या लग्नाला, बरं झालं बाई. हा, बरं झालं, चांगलं लय चांगलंच देते बाई फळ देव. मग पेढे गिडेची, पेढे गिडे नाही आणली कौसुबाई? किती चिकट आहे तुम्ही.
हा, भेटन ना, भेटन पेढे भेटन, नाही तर काय जतीन देन ना तुम्हाला आणून पेढे. आणि तुम्हाला येताना कोण नाही घेऊन आले हो पेढे कौसुबाई? तुम्ही असे सारे हात हलवत काय बाई आहे बापा, भल्ले चिकट आहे बापा तुम्ही. <laughs> चिकट नाही व चंदा, चिकट नाही आहे. काल रात्री आले ते खुशीच्या मारात विसरले सर्व काही. आज आणा, संध्याकाळी देईन तुला आणून, खाजू. आई याच्या पहिले चालली जातो मी कॉलेजमध्ये. आई येन तवा येन आणि तिला माहीत तवा पडन तवा पडन. मी जातो आणि सागरजीले भेटतो. कुठं गेली आणि कुठं नाही. बरं झालं गेली इथं बाहेर. हे कशी काय आली? कुठे चालली हो तू बॅग घेऊन? तुला काल सांगितलं त्या बापानं जायचं नाही म्हणून. हा, ऐकू नाही येत का तुला एका शब्दात? का द्या लागते रट्टे आता धरून. आई जाऊ दे ना, आई जाऊ दे ना, माय कॉलेज कायले बंद ठेवतं? कायले? आ, अजून राहिलं का ते वाला काही कांड करायचं? एवढं मोठं केलं ना कांड. हा, बाहेर गेलं का सारे बाया माया तोंडाकडे पाहते पाहिले. हा, ते राहिलंच का अजून? काही गरज नाही. आता कोणतं काम आहे तुला जायचं कॉलेजमध्ये? झालं ना आता जेवढं कॉलेज शिकायचं तेवढं. किती शिकली तर माहीत आहे. हा, चांगलं शिकायसाठी पाठवलं तिथं. चला बा. हा, एक वेळा असं झालं तर शिकू शिकन गिकन म्हणलं. हा, तर काही होईन म्हणलं हिचं. कायचं काय ले, हिनं आपल्याच मतानं करून ठेवलं. आई, तू बी तशीच म्हणतो का हो, हा? तू बी तशीच म्हणतो का हो आई? हा, ते कसं सागरजी खरंच चांगले आहे बाई, नाही होत ना मायवाला बेकार हो आई, चांगलं होते ना हो आई, तू समजून घे ना हो. बाई, मी काय समजून घेत नाही. हा, तुले सांगतो, ते पोरग श्याम बी आता तयार नाही आहे त्यासोबत लग्न कराले. मी काही करत नाही, त्या बाप जे करन ते करन बापा, मी काही म्हणत नाही. हा, मध्ये ते पोरग तू सांगितलं ना, ते पोरग चांगलं गिंगलं दिसलं. हा, पण त्या बापाच्या पलीकडं मी जात नाही. उद्या चालून त्या बापानं मलेच नाही झोडपाव धरून. हा, कशानं काही झालं म्हणजे. आता मी दुसऱ्या वेळेस ना बाई लग्न म्हणलं तर तुला सांगतो राणे, मायनं असं थरथर थरथर अंगपाय कापते का नाही? हा, मी काही म्हणत नाही, त्या बाप जाणे न तू जाणे, पण त्या बापानं मला सांगितलं का राणीले जाऊ द्यायचं नाही बाहेर. हा, तर तू बिलकुल जाऊ नको.
कुठं चालली हे? हा, बॅग गिग घेऊन कुठं चालली हो तू राणी आता? कुठं चालली? तुला कालच सांगितलं ना, तुझे कॉलेज गिलेज सगळं बंद म्हणून. हा, बिलकुल जायचं नाही. आणि तो विचारही मनात नको आणू का तुझ्यावाला त्या पोरासोबत मी लग्न गिग्न लावून देईन म्हणून. आता आमच्या अंगात ताकद नाही बाई. हा, दुसरं एक वेळा कसं बी तुझ्यावाला सोडचिठ्ठी करून दिली मी ना, आता दुसऱ्या वेळेस तेच काम नाही करत, तेवढेच काम नाही आहे मला, तूच नाही आहे काय माझी एकटी? हा, माझ पोरगा बी आहे तिकडे शिकून राहिलं.
बाबा चांगले आहे ना जी ते, सागरजी चांगले आहे ना बाबा, असे काऊन करता? चल घरात, घरात चल, होय घरात. दोन दिवसाचं प्रेम कोणाला चांगलं वाटत असते. हा, मग शेवटी मायबापच बेकार झालं म्हणजे दिसते. मायबाप काय कोणते मायबाप वाईट करासाठी नाही म्हणत लेकरायले, चांगलं करासाठीच म्हणते.
समजून नाही राहिलं अंता. हा, तुला सांगतो राणे, आता आमच्या याच्यात काही हे नाही आहे. तुला सांगतो, तुला करायचं असेल ना मग त्या मतानं कर आणि दुबारा आमच्या घरात पाय ठेवायचं नाही. हा, तू जायचं आहे ना आता, हे बॅग घेऊन जा आणि पुन्हा वापस आमच्या घरी येऊ नको, तुला सांगतो. नाही तर मग आमच्या घरी राहायचे ना तर आमच्या मतानं ऐका लागल, माझ्या मतानं तुला ऐका लागल. नाही तर तू आता बॅग घेऊन गेली ना बाई, तर वापस यायचं नाही, मेली म्हणून सोडून देईन आम्ही. हा.
या हो अंदर या, तिला जे करायचं आहे ते करू द्या. लहान नाही राहिली ते आता, ते समजदार झाली, लय समजदार झाली, आपल्यापेक्षाही समजदार झाली. चला. काय करावं काय समजून नाही राहिलं.
चंदा, अय चंदा, चंदा वा.
काय म्हणता जी? आताच तर चाय पेलीची तुम्ही. हा, 15-20 मिनिटं झाले आणि लगेच चाय म्हणता काय?
अहो नाही, इकडे ते ये बाहेर.
काय झालं, काय म्हणता?
अहो, रोशनीचा सातवा महिना करायचा नाही का आपल्याला? रोशनीचा सातवा महिना नाही करू?
करू ना, कर नाही करू? सातवा महिना मायच्या इकडंच असते, करा लागते आपल्याला, करा नाही लागत तर काय? द्या मग पैसे, द्या बरं, द्या. आहे ना तुमच्याजवळ लय मोठे पैसे, एवढ्या अंगवणीनं विचारून राहिले तर द्या मग.
अशी बोलून राहिली का सारं घर तुझ्याच भरोश्यावर चालते नाही? हा, मी काही देतच नाही, काही कमाई करतच नाही का मी? हा, तूच एक कमाई करतो का? द्या पैसे मला, द्या बरं. आता माझे पोरगही जाते, पोरगही देऊन राहिले पैसे तुले. पैसे पैसेच करत राहत का? मरशील पैसेच आणि पैसे पैसे करतच.
अहो, तसं नाही, तसं म्हणलं का हो मी? आपलंच तुम्ही लावता, तसं म्हणलं काय? काही पण आपलं. अहो मी म्हणलं आता तुम्ही एवढ्या अंगवणीनं विचारूनच राहिले बा, तर द्या बा, करू ना सातवा महिना, करू नाही तर काय, थांब ना 8-10 दिवस जाऊ द्या, मग करून घेतो, करून घेतो सातवा महिना. आता जेमतेम लागला तिले, हा, जास्त काही दिवस झाले नाही, करता येते, एवढं काही त्याचं हे नाही आहे काय. एका दिवसाचा सातवा महिना काय खूप दिवस लागते का त्याले? लग्न होय, खूप तयारी करा लागते. बाबू, जात नाही का तू दुकान लावाले? आज नाही लावत दुकान? हा, 4 वाजून राहिले ना, जात नाही?
जातो आई, जातो ना, जातच होतो, पण आता हे बाबा म्हणे बस म्हणे थोडसा, हा, अन तुझ्याच्यानं मला तरी चाय प्यायला भेटन म्हणे, नाही तुही माय म्हणून म्हणे किती चाय पितो बा, म्हणून मग मी बसलो.
असं असं होय का? अन तरी तर म्हणलं, हा, एवढा चाय पिणं बरोबर नाही ना रोशनीचे बाबा, एवढा चहा पिणं बरोबर आहे का गोड गोड?
मान्न मान्न, ते पोरग पेतो म्हणते, मांड एक कप, मांड मांड बरं.
त्या पोराच्या नावानं तुम्हालाच प्यायला पाहिजे ना जी. हा, पोराचं नाव मंदात करता. हो रे बाबू, तुला पाहिजे का चाय?
मांडशील तर पेतो बा आता थोडसा.
ठीक आहे मग, बस बस मांडतो. तुम्ही जा ना, हा, अनिलले बोलाले. अनिल कसा आला होता आपल्या घरी बोलाले रोशनीच्या वेळेस. हा, आता तुम्ही जा ना, तिच्यावाल्या पोरीनं तसं केलं तर मारत भाषण दिलं होतं आपल्याला. हा, एका शब्द बोलले नव्हते, आता जा ना तुम्ही.
तू अनफडच बाई आहे वाटते, अनफडच राहिली तू चंदा, अनफडच राहिली.
त्याच्यात कायचं अनफडपणा आला?
पहिलेच त्याच्या दुःखात आहे. हा, पहिलेच बिचारा सारा खचून गेला पोरीच्या ना. हा, पहिले एक वेळा तसं झालं आणि डबल आता पोरगी अशी करून राहिली तर पहिलेच खचून गेला. आणि मी काय त्याच्यावाल्या जखमेवर नमक चोडायला जाऊ का? बरीच सांगतो तू चंदे.
तो कसा आला होता जी मग?
नाही जी बाबा, नको जाऊ जी, बरोबर आहे तुमचं, जाऊ द्या. नाही रे बा, मी कसं जाणार आहे रे बा, नाही जात मी. हा, आणि त्यानं काही पोरीले स्वतःहून सांगितलं का असं कर बाई, तसं कर बाई? तो त्याच्या दुःखात असन. हा, आणि मी काय जाऊ? त्याचं चुकलं होतं. रोशनी, आपल्या रोशनीचं असं झालं होतं ना, तर तो मला बोलला होता, त्याचं चुकलं होतं. पण आता त्याची वाली गलती तर लक्षात येईन. जाऊ द्या, काही आपल्याला करा नाही लागत. अन जावा तू, चाय मांड बरं आई, दे बरं मला पटकन.
बरं बाप्पा, बरं.
चल बाई, पिंकीला घेऊन येतो. हा, नाही तर रस्त्यानंच खेळत राहते, तिकडंच खेळत राहते, मार मुदाड करत राहते एकमेकाला मार जसे ते पिंकीनं पिंट्या. येताना वाटी बरं तिखट तरी आणतो बाईच्या घरून, निर्मला बाईच्या घरून. मिरची वाईन नाही राहिले ह्या पावसाच्या ना, सारे चामट चामट मिरची आले. ते कसं तिखट दळून आणावं काही समजून नाही राहिलं. नाही तर पाकिट पाकिट तरी घेऊन येतो एखादी तिखटाचा.
आय बबिता, बबिता, आ कुठे चालली हो? ए, कुठे चालली हो बबिता? आ, थांब ना, थांब ना.
ते बुडी मोठी आहे, माझ्या पायतीवरच राहते. हा, घरातून बाहेर निघालं का कुठं चालली हो, कुठं चालली हो करत राहते बाप्पा. हा, चुपचाप मुग गुमुग गुमुग बसाव नाही का?
कुठे चालली हो बाई? हा बबिता, टाटा टाटा. मग तो बाबा नाही ते बोंबलते ना बिनकामाच्या.
काही नाही जी, काही नाही. पिंकीला घेऊन येतो म्हणलं. ऑटो घेऊन आणा लागते तिले पिंकीले. ऑटोवाला इकडं घरपर्यंत येत नाही ना, तिकडंच थांबवते मग त्या गल्लीत. आणि पिंट्याच्या घराजवळ, तिथून घेऊन या लागते मग मला तिले. आणि नाही तर मग ते खेळतच राहते तिकडं, घरी येत नाही सारखी सुधी. हा, मग यानं मारलं आणि त्यानं मारलं करतच येते लढत. आणि मी म्हटलं बाईच्या घरचं थोडंसं तिखटही घेऊन या म्हटलं, तिखट नाही आहे तर.
का तिखट संपलं का? आपल्या घरच्या मिरच्या तर दिसल्या हो मला, लालवाल्या मिरच्या तर दिसल्या.
आजी हो, ऊन पडली का? पण ऊनच नाही पडली तर कुठं वाढवू जी? हा, नुसते चामट चामट आहे त्या मिरच्या.
हो का? जा मग जा. आणि कुठून आणतो हो तिखट? निर्मलाच्या घरून आणतो का? निर्मलाच्या दुकानातून घेऊन गेलो, एखादी पाकिट घेऊन ये ना दुकानातून.
हो, आता पाहतो ना, दुकानातून आणतो, नाही तर मग बाईच्या घरूनच घेऊन येतो एखादी वाटी.
जा मग जा, पिंकीला लवकर घेऊन ये. आणि तो बाबा आला ना तर मग बोंबलते हो बाई निस्ता, कुठे गेली बाबी, कुठे गेली बाबीच करत आहे ते.
लवकर येतो जी मी, लवकर येतो. हे पोटीला घ्यायला जावं लागते मला, नाही तर मग काय ते बदमाशपणा करते. लवकर येतो, लवकर येतो.